दीपावली दोन हजार पंचवीसची कधी आहे, कोणत्या तारखेला आहे, वसुबारस कधी आहे, पहिली आंघोळ कधी चालू होणार आहे, ही मी सगळी माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज आपल्याला या दोन हजार पंचवीसच्या दिवाळीविषयी माहिती देते. तर यावर्षीची दिवाळी दोन हजार पंचवीसची वसुबारस म्हटलं तर सतरा तारखेला येईल. सतरा ऑक्टोंबरला वसुबारस आहे. नंतर अठरा तारखेला धनत्रयोदशी आहे. नंतर वीस तारखेला नरक चतुर्दशी आहे आणि एकवीसला लक्ष्मीपूजन आहे आणि बावीसला गुढीपाडवा आणि तेवीसला शेवट म्हणजे आपली भाऊबीज आहे. तर अशा प्रकारे दिवाळीच्या दोन हजार पंचवीसच्या तारखा आहेत. तर चला मी थोडक्यात आपल्याला दिवाळीच्या महत्त्व पण थोडक्या थोड्या थोडक्यामध्ये सांगून देते. तर वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असतो. तशी मुख्य दिवाळी वीस ऑक्टोबरला आहे, परंतु सुरुवात आपली वसुबारस दिवसापासून चालू होते. तो म्हणजे दिवस दिवाळीचा खरा आरंभ असतो. तर वसुबारस हा दिवस दिवस दिवाळीचा पहिला दिवस आहे. या दिवसाला गायी गोमातेला पूजा केली जाते, कारण गाय ही समृद्धी आणि जीवनाची देवता मानली जाते. त्यामुळे आपल्या गायीची पूजा केली जाते. देशभर अनेक ठिकाणी दिवाळीची तयारी वसुबारसपासून सुरू सुरू होते. आणि नंतरचा दुसरा दिवस म्हणलं तर धनत्रयोदशी. तर धनतेरसला काय, तर धनतेरस दिवस या दिवशी भगवान भगवान धन्वंतरीचा अवतार आणि समृद्धीची पूजा केली जाते, जेणेकरून आपल्याला धनधान्यही मिळते आणि धन्वंतरी ही आरोग्याची देवता असल्यामुळे त्यांची आपण आरोग्य भेटावं यासाठी धन धन धन्वंतरी देवताची पण पूजा केली जाते. नंतर मग नरक चतुर्दशी, या दिवशी नरकासुराचा वध झाल्यामुळे झाल्यामुळे अंधकारावर प्रकाशाचा विजयाचा प्रतीक आहे, म्हणून नर नरक चतुर्दशी नरक चतुर्दशी ही पण साजरी केली जाते. नंतरचा मग चौथा दिवस असतो तो लक्ष्मीपूजनचा. हा दीपावलीचा मुख्य दिवस असतो. लक्ष्मीपूजन खूप सगळे उत्साहानं साजरे करतात. लक्ष्मी हा दिवाळीचा मुख्य दिवस. देवी लक्ष्मी आणि गणेशाची पूजा केली जाते. घर उजळले जाते. आपल्या लक्ष्मीपूजन मांडून पूर्ण पूजा केली जाते. घरातील आपल्या जी केरसुनी असते झाडू, तिची पण पूजा केली जाते, कारण ती पण आपल्या घरातील कचरा हा नाहीसा करते. ते एक चांगलं प्रतीक असतं, म्हणून ती पण लक्ष्मी म्हणून तिची पण पूजा केली जाते. आणि नंतरचा मग पाचव्या दिवशी गोवर्धन गोवर्धन पूजा पण असते. या दिवशी श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत धरला होता, गोकुळवासियांना रक्षिले होते, म्हणून अन्नकूट अन्नकूट ही पूजा पण पाचव्या दिवशी केली जाते दीपावलीमध्ये. तर आता शेवटचा अंतिम दिवस असतो तो म्हणजे भाऊबीजचा असतो. तर भाऊबीजच्या दिवशी बहीण भावाला ओवाळते, बहीण भावाच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करत असते. त्याच्यामुळे हा भाऊबीजीचा दिव भाऊबीज पण उत्साहाने साजरी केली जाते. हा दिवाळीचा अंतिम दिवस असतो. आणि नंतर म्हणजे दिवाळी म्हणजे फक्त हे दिवे नाही, तर ती श्रद्धा, प्रकाश आणि नात्याचा सण आहे. या दिवाळीत प्रत्येक दिवसाचा अर्थ जाणून घ्या, त्यानुसार जी जीवन जगा, जीवन उजळते. आणि छान छान आपण दीपावलीत फराळाला वगैरे पण बनवत असतो, ते एन्जॉय करा. जास्त फटाके वगैरे आणि फटाके वगैरे थोडे जपून सांभाळून फटाके फोडा, कारण सेफ्टी महत्त्वाची आहे. आणि सगळ्यांना दीपावली ही सुखाची, आनंदाची जावो ही मी देवा ईश्वरचरणी प्रार्थना करेल. आणि मी सांगितलेली माहिती व्हिडिओद्वारे आपल्याला चांगली वाटेल असेल तर माझा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा. माझं काही चुकलं असेल तर मी माफी मागते आणि मी या व्हिडिओला समाप्ती करते. श्री स्वामी समर्थ. आणि एकदा सगळ्यांना शुभ दीपावली.